राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सुनबाई योजना तुमच्या दारी येणार आहे. या योजनेचा शुभारंभ नेमका कसा झाला आणि त्याचा फायदा कोणाला होणार, चला सविस्तर पाहूया. रविवारी या योजनेचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. प्रत्येक शिवसेना शाखा किंवा विभागीय कार्यालयातून महिलांना थेट मदत केली जाईल. यासाठी एक हेल्पलाईन नंबरही देण्यात आलेला आहे. जर कोणत्याही विवाहित महिलेला म्हणजेच लाडक्या सुनबाईला अन्याय, छळ किंवा अत्याचाराचा सामना करावा लागत असेल, तर त्या महिला या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधू शकतात. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना तातडीची मदत दिली जाणार आहे. ही फक्त योजना नाही, तर राज्यस्तरावरची एक मोहीम आहे, जी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवली जाणार आहे. या योजनेसाठी राज्य समन्वयक म्हणून ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. थोडक्यात, Ladki Sunbai Yojana नसून एक अभियान आहे. हे महिलांच्या सुरक्षेसाठी आणि अधिकारांसाठी सुरू झालेली एक महत्त्वाची मोहीम आहे. या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये जरूर सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.